नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील दुसरा सोमवार, उद्या 4 ऑगस्ट 2025ला श्रावणातील दुसरा सोमवार आलेला आहे. तर आपल्याला शिवमंदिरातून घरी आणायच्या ही एक वस्तू, घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर बघा, श्रावण महिना हा पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक व्रत वैकल्य देखील करतो. तर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला असे जे काही अनेक उपाय आहेत तर ते करत असतो. कारण की या महिन्यामध्ये आपण पोथी पुराण देखील वाचत असतो. म्हणजे आपण नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण, शिवलीला अमृत असे जे काही पारायण आहे ते करत असतो. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला बघा हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. शिवमंदिरातून अशी ही एक वस्तू जी आहे तर ती घरी आणायची आहे. तर ती वस्तू घरी आणल्याने घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल, घरात पैसे येईल, कर्ज फिटेल. त्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर सकाळी लवकर उठायचं आहे आणि लवकर स्नान वगैरे करून नंतर हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला थोडक्यामध्ये मी हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर बघा, घरामध्ये पैसा येतो टिकत नसेल किंवा खूप कर्ज होत असेल, खूप मेहनत करून मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही, आपले काही वैरी आहे तर ते आपले अनेक अडचणी येऊन देतात किंवा आपल्यावर काही शत्रू असतात तर ते वार करतात. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होत नाही किंवा घरामध्ये सतत पैशाची टंचाई येते, वारंवार कर्ज आपल्याला काढावं लागते, ते कर्ज आपल्याला फेडावं लागते, कर्ज हे फिटत नाही पण आपल्या घरामध्ये पैसा आलेला आहे पण तो देखील टिकत नाही. अशा ज्या काही अडचणी आहे, मेहनत करून देखील आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. आपल्या घरामध्ये पती खूप मेहनत करतो, पैसा कमवतो तरी देखील त्याला त्याचं फळ मिळत नाही. तर अशा ज्या काही अनेक अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलच आता मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कच्चं दूध आणि आपल्याला पांढरे तीळ किंवा काळे तीळ टाकून आंघोळ करायचे आहे, कारण की श्रावणातील दुसरा सोमवार आहे. आणि त्यासोबत एक बेलपत्र टाका, गंगाजल असेल तर ते टाका आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर दररोजचे आपल्याला नित्यकर्म जे आहे, देवपूजा, तुळशीला पाणी, धूप, दीप, अगरबत्ती लावणे, घरातील देवपूजा करून घेणे आणि त्यानंतर आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. किंवा तुम्ही घरामध्ये हा उपाय आपल्याला करता येणार नाही पण शिवमंदिरामध्ये जाऊन नक्की करा. त्यासाठी आपल्याला सोबत काय न्यायचं आहे, एक तांब्या पाणी, कच्चं दूध न्यायचं आहे. तर उद्या दुसरा श्रावणी सोमवार आहे, शिवामूठ तीळ आहे तर तीळ आपल्याला न्यायचे आहे. तर तीळ हे काळे न्यावा की पांढरे, तर आपल्याला तीळ हे पांढरे न्यायचे आहे. काळे आपल्याला शिवपूजनामध्ये उद्या काळ्या तिळाचा वापर करायचा नाही, पांढरे तीळ हे आपल्याला शिवामूठ म्हणून अर्पण करायची आहे. आणि शिवामूठ अर्पण ही 3 वेळा करायची असते. कोरडी शिवामूठ आपल्याला अर्पण करायची नाही. आपल्याला बघा ओली ही शिवामूठ अर्पण करायची आहे. तर आपल्याला हे तीळ न्यायचे आहे, भस्म, धूप, दीप, अगरबत्ती न्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला 21 किंवा 11 चांगले बेलपत्र न्यायचे आहे आणि त्यासोबत एक आपल्याला धोत्र्याचं फूल किंवा फळ असेल भेटलं तर ते न्यायचं आहे. आणि त्यासोबत आपल्याला बघा बेलाचं फळ जे आहे ते आवर्जून आपल्याला घेऊन जायचं आहे. तर हे सर्व साहित्य नेऊन आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर शुद्ध पाण्याने, मग कच्च्या दुधाने, मग परत शुद्ध पाण्याने अभिषेक करून भस्म लावून धूप दीप अगरबत्ती लावून बेलपत्र अर्पण करायचे आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत बेलपत्र अर्पण करा. त्यानंतर आपल्याला शिवामुठी अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला ओली ही 3 वेळा शिवामूठ अर्पण करायची आहे. आणि शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे शिवा शिवा महादेवा ईश्वरा परमेश्वरा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा. आज हा 3 वेळेस मंत्र म्हणून 3 आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे. त्यानंतर बघा आपल्याला हे सर्व झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आकांक्षा आहे ती सांगायची आहे आणि जे आपण धोत्र्याचं फळ आहे, फूल आहे ते अर्पण करायचं आहे. बेलपत्राबरोबर बेलाचं फळ देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. आरती वगैरे करायची आहे. तिथे बसून तुम्हाला काही अध्याय वाचायचे असेल ते वाचन केल्यानंतर मनोभावे नमस्कार करून आपल्याला खडी साखर वगैरे ठेवून आपली इच्छा घराची, मुलाची, पतीची प्रगती होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि ते झाल्यानंतर आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. बघा कोणताही उपाय करताना आपल्या मनात श्रद्धा आणि भावना ही असायला हवी आणि त्यानंतर आपल्या मेहनत आणि आपले हे उपाय दोन्ही आपले साथ असेल तरच नक्की आपल्याला त्याचं फळ मिळतं. तर त्यानंतर आपल्याला मनोभावे प्रार्थना करून जे आपण बेलाचं फळ अर्पण केलेलं आहे महादेवाला तेच उचलून आपल्याला घरी आणायचं आहे. आणि घरी आणल्यानंतर अशा ठिकाणी ते बेलाचं फळ जे आहे तर ते आपल्याला ठेवायचं आहे जिथे कुणी जाणार नाही आणि तिथे कुणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी फळ जे आहे तर ते ठेवायचं आहे. आणि हे फळ आपल्याला किती दिवस ठेवायचं आहे, जोपर्यंत shravan महिना आहे तोपर्यंत हे फळ आपल्याला तिथे ठेवायचं आहे. आणि shravan महिना संपल्यानंतर आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये हे फळ जे आहे तर ते आपल्याला सोडून द्यायचं आहे. तर अशी ही एक वस्तू आपल्याला शिवमंदिरातून उद्या श्रावणातील दुसऱ्या सोमवारी घरी आणायची आहे. घरी आणायला विसरू नका. घरातील ती वस्तू आणल्याने घरातील पैसे येईल आणि घरातली कर्ज फिटेल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर अशा प्रकारे उद्या नक्कीच तुम्ही शिवाची पूजा करताना हे फळ अर्पण केल्यानंतर घरी घेऊन या, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि कोणताही उपाय करताना आपल्याला श्रद्धेने हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, त्याचं फळ आपल्याला नक्की 100% मिळत असतं. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.